उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले मी आम्ही गे। नाही सोडून आमच्याशी बेमानी केली उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणार हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं ज्या दिवशी मला काँग्रेसचा दरवाजा जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला ते काँग्रेसकडे गेले त्यांना प्रश्न विचारायचा आहे आमचा काही कुणाला विरोध नाही आम्ही मुसलमानचा देश कल्याणाकरता राष्ट्र कल्याणाकरता विकसित भारता करता सर्व समाजाने एकत्र येईल मात्र या देशात राहून ज्या पद्धतीने बांगलादेशी मुसलमानांचे कर्तव्य केलं त्यांचा समर्थन करणे लाईक करणे शेअर करणे या देशामध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणे याकरता काही लोक आम्हाला दिसतात आहे समाजामध्ये जे समाज मन युवा पिढीला बर्बाद करण्याच्या मध्ये आहे हो त्यांना शोधून मात्र त्यांना ठिकाणावर लावणे त्यांना त्या ठिकाणी समज देणे त्यांना त्या ठिकाणी पोलीस कारवाई करणे विरुद्ध आकडे करणे हे मात्र भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे समाज समाजविरोधी युवा पिढीला बर्बाद करण्याच्या भूमिका त्यांनी घेतल्या आहेत तुमच्याकडे मी आता अकोल्याचा व्हिडिओ मागे बघितला सर तुम्ही असे व्हिडिओ तयार करणे हिंदू मुस्लिम समाजात वाद तयार करणे त्यांना शोधून काढून कायद्याने त्यांचा बंदोबस्त लावणे कायद्याने त्यांना गिरी सांगणे कायद्याने त्यांना व्यवस्थित करणे आणि त्याकरता पुढाकार भारतीय जनता पार्टी घेणार आहे आता कुणी पुरखा घेतला कुणी काही घेतलं हे त्यांचा त्यांचा भाग आहे त्यात काय ते समाजामध्ये आपापला करतील भाजप नाही भाजप आहे देश विरोधी कारवाई करणारा बंदोबस्त आहे उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले मी आम्ही नाही सोडून उद्धव ठाकरे बेमानी केली उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजा जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला ते काँग्रेसकडे गेले त्यांना प्रश्न विचारला अशा तऱ्हेने उद्धव ठाकरे आम्हाला सोडून गेले तर आम्ही त्यांना सोडून गेलो नाही असं कुळे यांनी वक्तव्य केलं आहे व त्यांना डबल भाजपमध्ये येण्याचीही विनंती केली आहे तर मित्रांनो तुम्हाला नेमकं या काय वाटतं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र